हॉटेल साई महल रेस्टॉरंट लॉजिंग अँड बोर्डिंगला नाशिककरांची पसंती. व्हेज नॉनव्हेज खाण्यासाठी तुम्ही जर चांगलं ठिकाण शोधत असाल तर आता तुमचा शोध इथे संपणार आहे. फक्त फॅमिलीसाठी व्यवस्था, रेस्टॉरंट, घरगुती जेवणाची चव, याबरोबरच राहण्याची योग्य व्यवस्था मिळणारं एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल साई महल रेस्टॉरंट लॉजिंग अँड बोर्डिंग. या व्हेज नॉनव्हेज हॉटेलमध्ये एकापेक्षा एक शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ खवय्यांना चाखायला मिळणार आहे आणि आराम करण्याबरोबरच प्रवासात रात्री फॅमिलीसाठी राहण्याची उत्तम सोय या ठिकाणी आहे. याशिवाय परवडेल अशा दरात वाढदिवसासह प्रत्येक आनंदाच्या क्षणी हॉटेल साई महल रेस्टॉरंट लॉजिंग अँड बोर्डिंग उपलब्ध असणार आहे. सुट्टीच्या दिवशीच नव्हे तर इतर दिवशीही खवय्यांनी हॉटेल साई महल रेस्टॉरंट लॉजिंग अँड बोर्डिंगला विशेष पसंती दिल्याचं बघायला मिळतं. खवय्यांनी एकदा आवर्जून हॉटेल साई महल रेस्टॉरंट लॉजिंग अँड बोर्डिंगला भेट देण्याचं आवाहन या प्रसंगी संचालकांनी केलं. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.